जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. पहा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वपूर्ण माहिती शिक्षक भरती संदर्भात आहे, जे की आपली 27 मे 2025पासून टेट परीक्षा सुरू झालेली होती आणि त्या टेट परीक्षासाठी आपलं स्वप्रमाणपत्र म्हणजे सॉरी सेल्फ रजिस्ट्रेशन स्वयंघोषणापत्र आपल्याला आता करून घ्यावं लागेल. या संदर्भात आपली महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ परिपूर्ण पहा, जेणेकरून ऑथेंटिक माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल आणि कुठल्याच प्रकारची माहिती तुमच्याकडून मिस होणार नाही, म्हणून हा व्हिडिओ परिपूर्ण पहा. पहा विद्यार्थी मित्रांनो, हे आजच MSC Pune अंतर्गत नवीन प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे आणि त्यांनी लिंक पण ओपन केलेली आहे. जेव्हा ही लिंक चेक करण्यात आली त्यावेळी सुरुवातीला स्क्रीनवर लाल रंग रेड कलरमध्ये पवित्र पोर्टल स्वप्रमाणपत्र सेल्फ डिक्लेरेशनची प्रक्रिया सुरू झालेली आहे असं आपल्याला सुरुवातीला स्क्रीनवर दिसते. पण ज्यावेळी मी बुलेटिन चेक केलं, बुलेटिनमध्ये त्यांनी हे प्रसिद्ध पत्रक टाकलेलं आहे आणि हे वरचं जे डेट नाहीशी झालेली आहे ते आजचंच परिपत्रक आहे आणि सेल्फ रजिस्ट्रेशन करण्याची शेवटची तारीख कोणती आहे आणि कोणत्या तारखेपासून हे सुरू झालेलं आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही परिपूर्ण पहा. आता सुरुवातीला हे प्रसिद्धीपत्रक आहे. या प्रसिद्धीपत्रक हे खूप मोठं आहे आणि यातील महत्त्वपूर्ण माहिती आपण या प्रसिद्ध पत्रकातील आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. आता सुरुवातीला पहा, या प्रसिद्धीपत्रकामध्ये आपल्याला काय सांगण्यात आलेलं आहे पहा. आता वरतं तुम्हाला दिसतच आहे उमेदवारांसाठी सूचना, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 ही दिनांक 27/5/2025 ते दिनांक 30/5/2025 आणि 2/6/2025 ते 5/6/2025 या कालावधीत ऑनलाईन घेण्यात आलेली आहे. सदर चाचणीत 2,28,808 उमेदवारांनी नोंदणी केली होती. आपल्याला माहीतच आहे की आपली टेट परीक्षा ही 27 मे 2025पासून सुरू झालेली होती आणि नंतर 30/5/2025ला हे पहिलं सत्र होतं, या शिफ्टमध्ये झाली. नंतर 2/6/2025 ते नंतर 5/6/2025 या सत्रामध्ये आपली ही टेट परीक्षा अशा दोन सत्रामध्ये ही आयोजित करण्यात आलेली होती आणि राज्यातील एकूण 2,28,808 उमेदवारांनी यासाठी रजिस्ट्रेशन केलं होतं. आता पुढं पहा, हे आपल्याला माहीतच आहे. आता सदर चाचणी दिलेल्या उमेदवारांना स्वप्रमाणपत्र तयार करण्यासाठी या पोर्टलद्वारे सुविधा देण्यात आलेली आहे. म्हणजे आता आपली टेट परीक्षा होऊन मे महिन्यात झालेली आहे आणि आता आपलं जो महत्त्वाचा टप्पा आलेला आहे सेल्फ रजिस्ट्रेशन म्हणजे स्वप्रमाणपत्र करण्याची सुविधा तुम्हाला इथं उपलब्ध करून देण्यात आलेली आहे असं इथं या प्रसिद्धीपत्रकामध्ये म्हटलेलं आहे. आता पुढं समजून तुम्हाला याची लास्ट डेट केव्हा आहे तर आता तुम्हाला पुढच्या स्क्रीनवर दिसणारच आहे.
म्हणजे जोपर्यंत तुम्ही आता तुम्ही जरी टेट परीक्षा दिली पण आता तुम्हाला स्वप्रमाणपत्र सेल्फ रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. जर तुम्ही सेल्फ रजिस्ट्रेशन केलं नाही तर तुम्हाला पुढच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होता येत नाही, हे पण तुम्ही लक्षात असू द्या. म्हणून तुम्हाला सेल्फ रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. आता पुढची स्क्रीन पहा. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता या स्क्रीनमध्ये तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला दिसत आहे. आता याच्यामध्ये नेमकं आपल्याला आधी काय सांगितलं आहे पहा. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 परीक्षा केवळ एक वेळ देण्याची तरतूद आहे. उमेदवारांना चाचणी परीक्षेचे प्रवेशपत्र वितरित करताना चाचणीसाठी एकापेक्षा अनेक प्रवेशपत्र प्राप्त झाल्यास केवळ एकच प्रवेशपत्राबद्दल चाचणीत प्रविष्ट होण्याबाबत सूचित करण्यात आले होते. असे एकापेक्षा जास्त वेळा चाचणीत प्रविष्ट झालेल्या उमेदवारांना निवड प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर सहभागी करून घेता येणार नाही. त्यामुळे अशा उमेदवारांना निवड प्रक्रियेत सहभागी होऊ नये आणि सहभागी झाल्यास निदर्शनास आल्यास त्यांची कोणत्याही टप्प्यावर उमेदवारी रद्द होईल यांची उमेदवारांनी नोंद घ्यावी. पहा, इथं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे याच्या माध्यमातून आपल्याला असं समजते की ज्यावेळी आपली टेट परीक्षा सुरू झाली होती आणि MSCच्या अंतर्गत असं त्यांना लक्षात आलं होतं की प्रवेशपत्रामध्ये काही उमेदवारांनी एकापेक्षा जास्त रजिस्ट्रेशन केलं आणि त्यांना दोन दोन प्रकारे प्रवेशपत्र त्यांनी रिसीव केले असेल तर त्यांची फक्त एकच वेळा त्यांना ही टेट परीक्षा देण्यात येत असते. आणि जर त्यांनी दोन दोन वेळा ही जर टेट परीक्षा दिली असेल आणि MSCच्या अंतर्गत त्यांना लक्षात जर आलं तर त्यांची उमेदवारी MSC कोणत्याही वेळेस रद्द करू शकते, ही उमेदवारांनी इथं सूचना उमेदवारांना सांगण्यात आलेली आहे, असं MSC अंतर्गत सांगण्यात आलेलं आहे. कारण तो एक गैरवर्तनाचा आणि गैरप्रकार तिथं होते, म्हणून उमेदवारांना अशा सूचना पहिलेच देऊन ठेवलेल्या आहे. आणि जर आढळल्यास तर त्यांची उमेदवारी कोणत्याही वेळेस रद्द होणार. म्हणजे टेट परीक्षा फक्त उमेदवारांनी काय केलं, फॉर्म भरताना दोन दोन वेळा रजिस्ट्रेशन केलं, मग दोन वेळा रजिस्ट्रेशन केलं तर त्यांना दोन प्रवेशपत्र उपलब्ध झाले असे निदर्शनास आलं आहे. म्हणून फक्त टेट परीक्षा एका उमेदवाराला एकच वेळा देता येते. जर त्यांना जर असं लक्षात आलं तर या उमेदवारांनी दोन वेळा ही परीक्षा दिली तर दोन वेळा परीक्षा दिली असेल तर त्यांची उमेदवारी ही केव्हाही रद्द होऊ शकते, असं त्या उमेदवारांनी लक्षात घ्यावं. आता महत्त्वाचं पहा, महत्त्वाचं म्हणजे आता आपलं सेल्फ रजिस्ट्रेशन करण्याची प्रक्रिया पहा. उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी दिनांक 15/12/2025 ते दिनांक 25/12/2025 पहा, सॉरी, आता उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्याची दिनांक 15/12/2025 ते दिनांक 29/12/2025पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. म्हणजे आपल्याला स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी MSC अंतर्गत आपल्याला टाईम ऑफ पिरियड देण्यात आलेला आहे. म्हणजे हे स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे आणि ते 15/12/2025 म्हणजे 15 तारखेपासून सुरू झालेली आहे आणि याची जी शेवटची डेट आहे ती 29/12/2025 ही शेवटची डेट आहे. हे उमेदवारांनी लक्षात घ्यावं. या कालावधीमध्ये टेटधारकांनी आपलं स्वप्रमाणपत्र करणं गरजेचं आहे, नाहीतर आपल्याला पुढच्या प्रक्रियेत सहभागी होता येणार नाही, असं MSC अंतर्गत आपल्यास सांगण्यात येत आहे. आता तसंच महत्त्वाचा एक मुद्दा पुढं दिलेला आहे. TET CTETमध्ये तफावत येत असलेल्या उमेदवारांना त्यांच्या लॉग इनवर request for change in data या मेनू अंतर्गत सुविधा देण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या उमेदवारांची TET आणि CTETमध्ये जर काही तफावत असेल तर त्यांनी या सेल्फ रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून, स्वप्रमाणपत्राच्या माध्यमातून एक टॅब उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या टॅबच्या माध्यमातून तुम्ही तुमची माहिती अद्ययावत करू शकता, असं MSC अंतर्गत आपल्याला सांगण्यात येत आहे. पहा, ही महत्त्वपूर्ण माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. आणि व्हिडिओ आवडल्या असल्यास नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन माहिती शिक्षक भरती संदर्भात तुम्हाला मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.